आजचा दिवस खरंच खूप स्पेशल होता, कारण की माझा हट्ट जरी असला तरी सचिनची इच्छाही तेवढीच महत्त्वाची होती. नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, दोन दिवस सचिन आला होता त्याच्या वाढदिवसानिमित्त. ऑलरेडी आठ दिवस झाले आहे. मुद्दाम मी थोडंसं लेट पोस्ट केलं, तुम्हाला माहितीच आहे ॲक्च्युली. तर सकाळची गडबड, वैशूची शाळा, शिवची शाळा, त्यात आणि सचिन, सगळेच घरात आहे. किचनमध्ये कधी कसा टाईम निघून जातोय, दुपारचे कधी एक वाजता काहीच कळत नाही. तसं तर हे सर्वच गृहिणी करतात, मी काही नव्याने करत नाही. मी फक्त एवढंच करते की व्हिडिओ शूटच्या नादात पंधरा मिनटाच्या कामाला मी अर्धा तास लावते, पण ठीक आहे, असू दे. आता हे शेवटी जॉब करण्यापेक्षा क कितीतरी पटीने मला बरंच वाटतं. तर आणि प्लस जॉब केला असता तर कदाचित लोकांचं इतकं प्रेम मिळालंच नसतं किंवा लोकांनी मला ओळखलंच नसतं. तर आज मी घरात बसून जे काय करते त्यात खरंच मी तर प्राऊड फील करतेच, पण अक्षरशः सचिनसुद्धा खूप प्राऊड फील करतो हे बघून मला खरंच खूप छान वाटतं. आणि तुमच्या सर्वांचे मेल वगैरे येत आहेत, मला तर अक्षरशः विश्वासच होत नाही की तुमचं इतकं प्रेम आहे माझ्यावर. मेल येतात, मेसेजेस येतात, खूप काही गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही जे सपोर्ट करताय thank you so much. शिवचरणसाठी आज मी पनीर आणि कांद्याचा पराठा केला होता, ॲपल दिले होते. आज एका जबाबदारीतनं सुटका मिळाली.
बघ एकदा बघून घ्या आईला परत.
तसं मी कितीही वेळा ठरवलं ना तरी मला चहा नाश्ता करायला सकाळचे दहाच वाजतात. ॲक्च्युली मला हा टाईम ना कमी करून आठवर आणायचा आहे. I hope हे सगळं मॅनेज होईल सगळं. बघूया कसं कसं काय काय होते, कारण शिवचरणची शाळा हे माझ्यासाठी नव्याने होती आहे ना. याआधी वैष्णवीचं काहीच जबाबदारी नव्हती, कारण मम्मीने सगळी जबाबदारी घेतली होती तिची. लहानपणीपासून तर चक्क ती पहिली दुसरीला जाईपर्यंत मम्मीकडेच होती. त्यानंतर भेंडीची भाजी करायचं ठरवलं होतं. भेंडी काल आणली होती, छान मला मिळाली होती. तीस रुपयाला पावशेर मला भेटली, तीस का पंचवीस असं काहीतरी होतं. तर पावशेर भेंडी. आणि मला खूप खूप जण असे पण म्हटले होते की ताई तू भेंडीची भाजी करत असताना थोडीशी भाजून घेत जा. तर भाजताना तेल टाकायचं की नुसतं ड्राय भाजायचं, तेवढं प्लीज मला कमेंट करून सांगाल का, कारण की आत्तापर्यंत मी कधीच भाजून तशी केलेली नाहीच आहे. तर अशीच करते मी, पण अशी पण छान लागते मला भातासोबत थोडीशी अशी ना लुसलुशीत भेंडी आवडते. पण तुम्ही मला प्लीज एक वेळा सांगाल का की भेंडी ड्राय भाजायची की नाही. आणि हां, एकदम सिम्पल सोबर भाजी केली, तुम्ही पाहिला असेल, फक्त लाल मसाला घातला आमचा घरचा आणि बाकी दुसरं काहीच नाही. हळद मीठ टाकलेलं आहे. कदाचित लसण मी टाकायला हवं होतं, पण मी लसण विसरले. आणि सचिन काल त्र्यंबकला गेला होता ना, त्यावेळेस त्यांनी हे आणलं होतं, गुरुदेव दत्तांची छान अशी रेखीव मूर्ती घेतली होती. तर आई बोलल्या की दुकानातनं छान नवीन ब्रश घेऊन ये, मी तुला साफ करून देते. तसं तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे प्रोडक्ट काय खंडीभर येतच असतात.
तर माझ्याकडे हॅपी प्लॅनेटचं कॉपर अँड ब्रास क्लीनर होतं. आता हे स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पुन्हा तुम्ही म्हणाल, मी फक्त सांगते की माझ्याकडे ते होतं आणि माझ्याकडे असे खूप सारे ब्रँडचे आहेत कॉपर अँड ब्रासचे. तर मला जे सापडेल ते पटकन मी आईंना दिलं आणि म्हटलं फक्त स्प्रे करा आणि अगदी दोन ते तीन सेकंड, अक्षरशः दोन ते तीन सेकंड किंवा लावल्या लावल्या जस्ट तुम्ही वाईप ऑफ केलं तरी ते निघून जाईल. पण ठीक आहे, त्यांनी ब्रशनी घासलं कारण की आतमध्ये ना खूप जास्त असं ते चिकट असतं ना मूर्तीला, तसं होतं. पण ते मर मूर्ती इतकी चकचकीत निघाली, तुम्हाला काय सांगू, इतकी चकचकीत निघाली, तुम्ही पाहू शकताय. सचिन पुण्याला घेऊन गेलेला आहे. आणि हां, तुम्हाला आणि सांगायचं राहिलं की आम्ही ते जे आमचं जुनं घर होतं ना वडगाव शेरी, सॉरी सॉरी इथलं लोहेगावचं, तर ते आम्ही बदललं बरं का. आता आम्ही वडगाव शेरीमध्ये आलो आहे आणि मी दहा ते पंधरा, दहा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पुण्यातच असणार आहे. जरी माझे व्लॉग थोडे जुने येतील पण मी पुण्यात असणार आहे. तर जर तुम्ही वडगाव शेरी किंवा फिनिक्स मॉलच्या एरियामध्ये राहत असाल किंवा कुठेही राहत असाल तर मला कळवा. आपण फिनिक्स मॉलला भेटायचा प्लॅन करतो आहे पंधरा ऑगस्टला. तर जर कोणी इंटरेस्टेड असेल तर मला नक्की सांगा. दोन जणी जरी आले, एक जणी जरी आले तरी मला भेटल्यासारखं वाटेल. बरे बरेच जणी आहेत जे मला भेटायचं म्हणतायत. तर पंधरा ऑगस्टला फिनिक्स मॉलमध्ये आपण टायमिंग मात्र ठरूया आधीच, कम्युनिटी पोस्टला मी सांगेलच, तुम्ही फक्त सांगा की तुमचं काय प्लॅनिंग आहे. त्यानंतर एक आम्हाला एक व्हिडिओ करायचा होता, तर आम्ही दोघांनी म्हणजे हट्ट म्हणजे कसा की मला ॲक्च्युली सचिनच्या हातचा पिझ्झा खूप आवडतो. घरामध्ये जेव्हा केव्हा असेल ना तेव्हा तोच बनवतो. लास्ट पिझ्झा मी खरं सांगू का तर तीन वर्षापूर्वी खाल्ला होता त्याच्या हातचा. तसा तो सँडविचेस बनवतो माझ्यासाठी. तर लास्ट पिझ्झा जो होता ना तो मी प्रेग्नेंट असताना त्याने माझ्यासाठी बनवला होता आणि आम्ही दोघं पण जॉब करत होतो. आणि हा एक गोष्ट सांगायची राहून गेली की मला खूप लोकं विचारतात की ताई तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, जर लव्ह असेल तर प्लीज तुझी लव्ह स्टोरी शेअर कर, किंवा अरेंज असेल तरी तुमचं नातं बारा वर्षाचं कसं होतं, अप्स अँड डाऊन्स प्रत्येकांच्या आयुष्यात येत असतात, मग तू कसं त्याला हे करते किंवा दादा कसे हे करतात. तर तुम्हाला वाटतं का की आपण त्यावरती व्हिडिओ करावा? आणि हा लग्नाचा अल्बमसुद्धा आणलेला आहे कोल्हापूरवरून सासूबाईंनी, तर तो पण मी शेअर करायचं म्हणत होते. तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, खूप छान मुमेंट्स आम्ही स्पेंड केले. दोन तास किचनमध्ये आमचे कसे गेले काहीच कळालं नाही. त्यानंतर सचिन बोलला की मी बरोबर तासभर विश्रांती करतो. त्यांनी विश्रांती घेईपर्यंत वीस मिनटं मी सुद्धा पडले होते. त्यानंतर लक्षात आलं की आपल्याला चहा वगैरे पण करायचं आहे कारण ते जाणार आहे. थोडंसं चेहरा उतरला होता कारण की दुसरं ऑप्शन नव्हतं त्यात. आणि ही माऊ आली, तिला तीन टाईम दूध वगैरे लागतं. आता बरेच जण हे पण म्हटलात की ताई तिला दूध नको देऊ, कॅट फूड दे. तर मी प्लॅन करते कॅट फूड आणून ठेवायचं घरामध्ये. सध्या तिला मी पाणी थोडंसं मिक्स करून दूध देत असते. खूप छान असतं की ती जेव्हा येते माझ्याजवळ आणि बिलकुल पातेल्यामध्ये तोंड अजिबात घालत नाही, तर भारी वाटतं असं कोणीतरी घरात असलं की. तसा तर तुम्ही हा व्हिडिओ शॉर्ट फीडमध्ये बघितलाच असेल, मला माहिती आहे, पण आता कसं आपलं लाँग व्हिडिओ पण शूट झालेले असतात त्यामुळं थोडंसं लेट झालं. पण आता मी थोडं विचार करते की आपण आता फ्रेश फ्रेश व्हिडिओज टाकायचे आहेत. अजून दोन किंवा तीन व्हिडिओ असतील पेंडिंगला, एखाद दोनच असतील, जास्त नाही आहे. तर हा जात होता तर ॲक्च्युली रडायचं पण नसतंय ना, ते मला रडायला येत होतं पण ते आतून आतून असतं ना, असं आतल्या आत आपण हे करतो, तर तसंच होत होतं माझं.
काय घेतला तरी चपाती हाताने का लाटतेस म्हणून.
व्यवस्थित वापर. मोस्टली अंडा वगैरेच बनवायचं, पण
हम्म. हम्म, नाही ते काय डब्बा देऊ नको, तसंच ते.
असंच देऊ.
हो.
नॉनस्टिक आहे ह्याचं कोटिंग.
हो, घेतली घेतली.
त्याला स्पेशल पापड करा पुसायला तुम्ही. ऑइल गरम असतं सगळं. चक्क हा पाच वाजता निघाल्यानंतर सचिन जेव्हा घरातनं बाहेर पडला तेव्हापासून तर हा माझा शिवचरण सात वाजेपर्यंत इतका रडत होता. त्याला मी जवळपास अर्धा एक तास बाहेरनं फिरून आणलं, गाडीवर आणलं, पण तो काय ऐकायला तयारच नव्हता. पण आता ठीक आहे, मग तो जरा ऐकेल म्हणून त्याला म्हटलं चला आपण काहीतरी खाऊ बनवूया. तसा तो हे खाऊ खात नाही, पण त्याला एंगेज केलं मी किचनमध्ये. मग मी पनीर टिक्का बनवला एअर फ्रायरमध्ये. तर इन नॉर्मल बेसिक रेसिपी तुम्हाला शेअर करते बघा. फक्त पनीर घेतलं, हळद, लिंबू, कॅप्सिकम म्हणजे आपलं शिमला मिरची, चिली फ्लेक्स टाकलं, गरम मसाला टाकला, कांदा टाकला थोडासा मोठा मोठा कट करून, थोडंसं तांदळाचं पीठ घातलं, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलं, लिंबू टाकलं, मीठ टाकलं, थोडंसं घरामध्ये जे काही मसाले होते ते सगळं टाकलं, पनीर टिक्का मसाला पण टाकला जी भाजीला आपण वापरतो ते, आणि दही टाकून छान असं थोडंसं तेल टाकून मिक्स करून घेतलं. शॉर्टमध्ये मी व्यवस्थित रेसिपी शेअर करेल. मी आता खूपच गडबडीत बोलते कारण मी थोडी बाहेर चालले होते. तर त्यानंतर हे एअर फ्रायर नाही का, त्याच्यामध्ये डायरेक्ट असं जे आपण पनीर टिक्काचं मॅरिनेशन केलं होतं एक पाच ते दहा मिनटं तसंच ठेवलं आणि त्यानंतर मी हे सगळं टाकून घेतलं. बरं, हे एअर फ्रायरचं मी काय प्रमोशन नाही करत आहे, मी जस्ट एक रेसिपी शेअर करते कारण माझे फॉलोअर्स म्हटले की नम्रता आमच्याकडे पण एअर फ्रायर आहे, पण आम्हाला त्यात काही जमत नाही, आम्ही फक्त काहीतरी रिहिटिंगच करतो. तसं तर मला मायक्रो ओव्हन घ्यायचं होतं, पण बघूया. मायक्रो ओव्हन जो ओ टी जीवाला मला घ्यायचा आहे ना, तो एक दहा दहा नाही सॉरी जो मी बघतीये ना तो अठरा ते वीस हजारच्या दरम्यान आहे. तर म्हटलं आत्ता एवढं इन्व्हेस्ट करण्यापेक्षा पहिला आपण ह्यात शिकून घेऊया. हे काय जास्त महाग नाही आहे, साडेतीन हजारचंच घ्याय. तर म्हटलं पहिलं ह्यात शिकून घेऊया सगळं आणि मग मायक्रो ओव्हनमध्ये इन्व्हेस्ट करूया. ह्यात कुकीज पण बनतात, मफिन बनतं, सगळ्याच गोष्टी बनतात. तर ठीक आहे ना, ट्राय करायला हरकत नाही आहे. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता हा पनीर टिक्का असला जबरदस्त बनला होता ना. आता माझ्याकडे स्टिक नव्हता ना, तर मी स्टिकमध्ये प्रॉपर बनवला असता बार्बेक्यू स्टाईल. चला तर मंडळी, मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.